नमस्कार. शहादा नगर परिषद निवडणूक मतदान व मतमोजणी केंद्राची जिल्हाधिकाऱ्यांकडून पाहणी, सुरक्षिततेसाठी सुसज्ज व्यवस्था करण्याच्या सूचना. 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या शहादा नगर परिषद निवडणुकीसाठी शहरात तयार करण्यात आलेल्या मतदान केंद्र तसेच मतमोजणी केंद्राची जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णकांत कनवारिया, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी साजिद पिंजारी आणि अतिरिक्त निवडणूक अधिकारी दीपक गिरासे यांनी सोमवारी प्रत्यक्ष पाहणी केली. शहरातील टाऊन हॉलमध्ये मतदान यंत्रे ठेवण्यासाठी स्ट्रॉंग रूम तयार करण्यात आली असून याच ठिकाणी मतमोजणी होणार आहे. या पार्श्वभूमीवर सुरक्षिततेची काटेकोर तपासणी करण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांनी CCTV प्रणाली, सुरक्षेची यंत्रणा, प्रवेशद्वार तसेच बंदोबस्ताचे नियोजन पाहून संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना केल्या. सुरक्षेच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची ढिलाई खपवून घेतली जाणार नाही, तसेच आवश्यक असल्यास CCTV कॅमेऱ्याची संख्या वाढवावी, असे त्यांनी स्पष्ट केले. मतदानाच्या दिवशी मतदारांना आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्याकडे विशेष लक्ष देण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केल्या. मतदान केंद्रावरील वीज पुरवठा निर्विघ्न राहावा, दिव्यांग मतदारांसाठी रॅम्पची सोय करावी आणि शहरात आदर्श मतदान केंद्रे निर्माण करण्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी नेमलेले अधिकारी मतदान केंद्रांना भेट देऊन सुविधा तपासतील आणि मतदारांना कोणताही त्रास होणार नाही याची खात्री करतील, असे निर्देश डॉक्टर मिताली सेठी यांनी दिले आहेत. K10 News Network, Nandurbar.